श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना व्यासांच्या जन्माची कथा सांगत होते. ही कथा सांगत असताना सत्यवतीच्या पोटी व्यासांचा जन्म लग्नाच्या आधी कसं काय झाला असा प्रश्न जेव्हा शौनकादिक मुनींनी सुतांना विचारला तेव्हा सुतांची स्वारी सांगतीये त्या मत्स्यगंधेचा जन्म कसा झाला, या सत्यवतीचा जन्म कसा झाला. ही कथा काल आपण ऐकली. सूत म्हणतायत, ही मत्स्यगंधा जेव्हा जन्माला आली, कोळ्याच्या घरी वाढतीये, तेव्हा एकदा तीर्थयात्रायाम व्रजन पाराशरो मुनिः आजगाम महातेजा कालिंद्यास्तटमुत्तमम्. एकदा पराशर मुनी तीर्थयात्रा करीत असताना यमुनेच्या तीरावर आले. तो कोळी तेव्हा जेवायला बसला होता. पराशरांची स्वारी त्याला यमुना पार घेऊन जाण्यासाठी सांगितलं तेव्हा तो मत्स्यगंधेला म्हणाला, हे कुणी मोठी तपस्वी महात्मे आलेत मत्स्यगंधे, तरी तू लहान होडीतून यांना नदीच्या पलीकडे पोहोचवून ये. वडील जेवत होते. मत्स्यगंधा आपल्या वडिलांची आज्ञा शिरोधार्य मानून पराशरांना नदीच्या पलीकडे घेऊन चालली होती. दैवाची गती अशी, त्या कन्येला पाहून मुनी पराशर कामातूर झाले. त्या यौवन चिन्हांनी युक्त अशा तरुणीचा मुनींनी उजवा हात धरला. त्यावेळी ती रूपसुंदरी स्मितहास्य करून मुनींना म्हणायला लागली, अहो मुनी, दुर्लभम मानुषं जन्म भुवि ब्राह्मण सत्तम तत्रापि दुर्लभम मन्ये ब्राह्मणत्वं विशेषतः.
हे ब्राह्मण श्रेष्ठ, या पृथ्वीवर मनुष्य जन्म दुर्लभ आहे. त्यातही ब्राह्मणाचा जन्म मिळणं, ब्राह्मणत्व प्राप्त करणं, ब्रह्मतेजाची साधना करणं याही पेक्षा दुर्लभ आहे. असं असताना कुलेन शीलेन तथा श्रुतेन द्विजोत्तमस्त्वं किल धर्मविच्छ अनार्यभावं कथमागतोऽसि विप्रेन्द्रमान्वीक्ष च मीनगंधाम. मुने, अहो, तुमचं असं वागणं कितपत योग्य आहे? तुमची तपश्चर्या आणि शास्त्र यांना अनुसरून हे आहे का? तुम्ही वशिष्ठ पुत्र आहात, शिवाय उच्च कुलीन आहात. वासनेच्या आहारी जाऊन हे काय भलते करत आहात? अहो, मनुष्य जन्म मिळणं हे दुर्लभ, शिवाय ब्राह्मण देह प्राप्त होणं, ब्रह्मत्व प्राप्त होणं त्याहीपेक्षा दुर्लभ. तुम्ही तर कुल शील शास्त्राच्या दृष्टीने सुद्धा श्रेष्ठ असे आहात. हे विप्रराज, माझ्यासारख्या एका मत्स्यगंधेसाठी तुम्ही असे विचलित का होता? तुम्ही बुद्धिसंपन्न असतानाही माझ्या ठिकाणी असे काय पाहिले की स्वतःच्या श्रेष्ठत्वाचा विचार न करता कामवासनेसाठी माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करत आहात? एवढंच ती बोलली, पण मनात विचार करायला लागली, एवढे मोठे हे तपस्वी मला पाण्यातच या होडीमध्ये भोगण्याची इच्छा करीत आहेत, हे केवढं मोठं आश्चर्य आहे. बरं, यांना विरोध करण्याचीही सोय नाही, कारण जर का यांनी शाप दिला तर त्याचे निवारण कसे करणार? असा विचार करून ती उघडपणे एवढंच म्हणाली, हे ऋषीवर्य, थोडा धीर धरा, आधी आपण पहिलं तीरावर तर जाऊ. तेव्हा ऋषींनी तिचा हात सोडला. जेव्हा होडी पलीकडच्या काठावर जाऊन पोहोचली तेव्हा कामवासनेमुळे पराशरांनी पुन्हा एकदा तिचा हात धरला. त्यावेळी तिच्या देहाला कंप सुटला. ती पुन्हा म्हणाली, मुनिराज, माझ्या देहाला माशांची दुर्गंधी येते, तुम्हाला त्याचं काहीच कसं काय वाटत नाही? जर पुरुष आणि स्त्री हे दोघेही सारखेच सुंदर असतील तरच त्यांचा संभोग हा सुख देतो. एवढं ऐकताच पराशरांनी क्षणार्धात स्वतःच्या तपस्सामर्थ्यामुळे तिला अशी योजनगंधा केली की तिच्या अंगाला एक योजनपर्यंत पसरणारा कस्तुरीचा दिव्य सुवास सगळीकडे दरवळू लागला. आता पराशरांनी पुन्हा तिचा हात धरला. तेव्हा ती सत्यवती त्यांना म्हणाली, हे मुनी, इथे येणारे जाणारे लोक पाहतील याचे मला भय वाटते, शिवाय पलीकडून पिताही पाहतील. हे मुनिवर्य, असा पशुतुल्य संभोग काय कामाचा आहे? तेव्हा आपण रात्र पडे तोपर थांबूया, रात्र होईल तोपर्यंत थांबूया. शिवाय मानवांना या कार्यासाठी रात्रच प्रशस्त आहे. दिवसाच्या संभोगात मानव पाहत असल्यामुळे महादोष आहे.
तेव्हा त्या ऋषींनी ती गोष्ट पटल्यामुळे आपल्या तपोबलाने दाट असं धुकं निर्माण करून तत्क्षणी गडद अंधार निर्माण केला. पुन्हा ती हळूच त्यांना म्हणाली, यथा मे पितरौ लोके न जानीतो हि मानद कन्याव्रतं न मे हन्या तथा कुरु द्विजोत्तम. हे विप्रवर, हे मुनिराज, आपण तर माझा भोग घेऊन निघून जाल, आपलं वीर्य तर फुकट जाणार नाही, पण पुढे मी काय करू? यावेळी गरोदर झाले तर वडिलांना तोंड कसं दाखवू? पराशरांची स्वारी म्हणतीये, शृणु सुंदरी पुत्रस्ते विष्ण्वंशंभव शुचिः. हे प्रिये, हे कुमारी, यावेळी तू मला साथ दे, तुझे कौमार्य अभंगच राहील. आणखीही काही तुझी इच्छा असेल तर सांग. सत्यवती म्हणाली, एक म्हणजे ही गोष्ट इतरांना कळू नये, दुसरं म्हणजे माझे कौमार्य तसेच राहावे, माझ्या शरीराचा हा सुगंध कायमच राहावा आणि माझे तारुण्यसुद्धा असेच कायम असावे. आता जसे तुम्हाला योग्य दिसेल असेच करा म्हणजे झाले. पराशर म्हणाले, हे सुंदरी ऐक, तुला होणारा पुत्र विष्णूच्या अंशापासून होईल, तो त्रिभुवनात प्रख्यात होईल आणि पवित्र असेल. भविष्यति च विख्यातस्त्रैलोक्ये वरवर्णिनी केनचित् कारणेनाहं जातः कामातुरस्त्वयि. हे कन्ये, हे बघ, तू काळजी करू नको. हा जो मुलगा आहे हा पवित्रही असेल, विष्णूंचा अंशही असेल. मी अनेक रूपगर्वित अप्सरा पाहिल्यात, पण माझे मन कधीही डगमग झाले नाही. पण तुला पाहून असं व्हावं याचं निश्चितच काहीतरी अगम्य कारण असलं पाहिजे. दैव अत्यंत बलवान असल्यामुळे त्याच्या पुढे कोणीही जाऊ शकत नाही, बाकी सगळे दैवापुढे हतबल आहेत. नाहीतर मासळीची दुर्गंधी असलेल्या तुला पाहून मला मोह का बरं व्हावा? खरं म्हणजे हा माझ्यासमोरही प्रश्न आहे. असो, तुला होणारा मुलगा वेदांचा मोठा जाणकार असेल, तो वेदांचे विभाग करणारा म्हणून त्रैलोक्यात विख्यात होईल. सुतांची स्वारी म्हणतीये, त्यानंतर ती तयार झाली आहे हे जाणून त्यांनी त्या मत्स्यगंधेचा संभोग घेतला. त्यावेळी ती सत्यवती गर्भवती झाली.
ऋषी यमुनेच्या पाण्यात स्नान करून निघून गेले. त्या यमुनेतील बेटावरच एका मदनासारख्या पुत्राला तिने जन्म दिला. जन्मताच तो पुत्र आई असं म्हणाला आणि म्हणाला, आई, तुझी इच्छा असेल तिकडे जा आणि मीही निघून जातो. मी तपश्चर्या करणार आहे. परंतु तुला कधी माझी जरूर वाटली तर माझं स्मरण कर, म्हणजे मी तात्काळ येऊन तुला भेटेन. तू निश्चिंत राहा. एवढं सांगून तो मुलगा म्हणजे व्यास तिथून निघून गेले. त्या बेटात म्हणजे द्वीपातच त्यांचे लहानपण गेल्यामुळे त्यांना द्वैपायन असं सुद्धा म्हणायला लागले. म्हणून त्यांचं नाव द्वैपायन असं सुद्धा पडलं. एवं द्वैपायनो जज्ञे सत्यवत्यान पराशरात चकार वेद शाखाश्च प्राप्तं ज्ञात्वा कलेर्युगम. ते विष्णूच्या अंशापासून भगवंताचे जन्माला आलेले हे अवतार, त्यांचा जन्म भगवंताच्या अंशाने झाल्यामुळे जन्मानंतर लगेच त्यांनी तारुण्यात पदार्पण केलं. पुढे ते तपश्चर्या करीत आणि तीर्थयात्रा करीत फिरू लागले. कलियुग सुरू झाल्याचं जाणून त्यांनी वेदांच्या शाखा निर्माण केल्या. वेदांचा विस्तार केल्या कारणाने त्यांना वेदव्यास असं सुद्धा म्हणल्या जाऊ लागलं. त्यांनी वेदांचे जे विभाग केले ते आपल्या सात शिष्यांना शिकवल्या गेले. त्यांची नावं ते शिष्य सुमंतू, जैमिनी, वैशंपायन, पैल, असित देवल आणि सातवा त्यांचा स्वतःचा पुत्र शुकमुनी. सूत म्हणतायत, एतच्च कथितं सर्वं कारणं मुनिसत्तमाः. ही सर्व कथा मी जशी ऐकली होती तशीच तुम्हाला सांगितली. ज्याप्रमाणे सत्यवतीच्या पुत्राचा जन्म झाला त्या बाबतीत कधीही संशय धरू नये. योगी लोकांच्या जन्माबद्दल शंका कधीच घेऊ नये. त्यांचं लौकिक चरित्र न पाहता अलौकिक गुणांचे अनुकरण नक्की करावे. महतांचरिते चैव गुणाग्राह्या मुनेरिती कारणाच्च समुत्पत्ती सत्यवत्या झशोदरे. अलौकिक त्यांच्या कार्याबद्दल विचार करावा. काहीतरी दैवी योजना असल्याशिवाय या मासोळीच्या पोटी सत्यवती जन्माला आली. पराशरांबरोबर संबंध आल्यानंतर पुन्हा तिचा शंतनूबरोबर विवाह झाला. काही कारण असल्याशिवाय घडतंय का? नाहीतर तिला पाहून मुनी कामातूर का व्हावे? बरं, धर्म जाणत असूनही पराशरांनी एखाद्या अतिसामान्य स्त्री लोभासारखे वर्तन केले.
सर्व विस्मयकारक घटना ह्या सगळ्या घडण्यामागे काय असेल तर हे सगळं दैवगती, दैवसूत्र हे कारण आहे. जो मनुष्य हे पवित्र आख्यान ऐकेल त्याची कधी दुर्गती होणार नाही आणि तो सर्व काळ सुखी राहील. म्हणून अशा प्रकारे वेदव्यासांचा जन्म झाला. यापुढे कथा ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.